वरती.
नमस्कार. आज अ, स्वामी समर्थांचा प्रकट दिन आणि या अशा उत्तम मुहूर्तावरती आमच्या मित्रांनी नितीननी नवीन सिनेमा सुरू केला वारी नावाचा, आणि आम्ही सगळेच त्यात आहोत. मी आहे, वैभव आहे, प्रणव आहे, गणेश आहे आणि जयेश नावाच्या नव्या दमाच्या अभिनेत्याला नितीन संधी देतोय. आणि नितीनचा चित्रपट हा चांगलाच असतो. मागे आता तुम्ही दोन महिन्यांपूर्वीच आमचा जिलबी येऊन गेला आणि तो त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. नितीनबरोबर मी खूप वर्ष काम करतोय आणि तो वेगवेगळ्या अ, पद्धतीचे चित्रपट बनवत असतो आणि त्याच्याबरोबर काम करताना कायमच मजा येते. <clears throat> आत्तापर्यंतचा प्रवास अ, नितीनबरोबरच्या कामाच्या ओढीचा होता. इथून पुढचा प्रवास वारीनंतरच्या गोडीचा असेल अशी आशा वाटते. धन्यवाद.
Thank you.
वैभवजी बोला.
हा, आपण बोललात तेच मम आहे त्याला. नितीन बरोबर मी पहिल्यांदाच सिनेमा करतोय. आमचा एक सिनेमा होता होता राहिला, तो पुढे आहे पण तो होईल. अ, तर त्याच्या अगोदर हा सिनेमा अ, वारी नावाचा करतो आहोत आणि पाहताय तुम्ही सगळी उत्तम नटांची फळी याच्यामध्ये आहे आणि एक नवीन होतकरू मुलगा, अ, एक नवीन होतकरू मुलगा याच्यामध्ये हिरो म्हणून त्याचं पदार्पण होतो आहे. सो नितीनला शुभेच्छा आहे आणि त्या जयला पण शुभेच्छा आहे आणि अ, निर्माते जे कोणी संबंधित लोक आहेत त्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
मंगले साहेब, यापूर्वी पंढरपूरच्या वारीवर अनेक चित्रपट झालेले आहेत. आपला हा वारी चित्रपटातून आपण नाविन्य काय देणार आहेत वारकऱ्यांसाठी, काय नवीन नवीन प्रेरणा देणार?
ते माझ्या मते दिग्दर्शक अ, तुम्हाला सांगतील, त्यांना जास्त आयडिया आहे त्याचा.
प्रत्येक सिनेमामध्ये हाच <laughs> प्रश्न असतो की नाविन्य काय, नाविन्य काय.
नवीन.
पण मला असं वाटतं की अ, सिनेमा पहा, मग कळेल खरंच काय नाविन्य आहे त्याच्यामध्ये.
प्रसाद सर, प्रणवदादा आणि नितीन सर, तुम्ही पुन्हा एकदा एकत्र काम करताय, एकत्र काम करणार आहात, तर कसं वाटतंय तिघांना पुन्हा एकदा एकत्र येऊन?
मस्त वाटतं.
एकदम भारी. कमाल.
Thank you.